त्र्यंबकेश्वरला बैठकीत महाजन यांचे आश्वासन. सिंहस्थ कुंभमेळा 2027 मध्ये त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या साधू महंतांची तसेच भाविकांची संभाव्य वाढती संख्या लक्षात घेऊन कुशावर्ताप्रमाणे नवे कुंड उभारण्यात येईल. येथील विविध घाटांचे विस्तारीकरण आणि स्वच्छता करण्यात येईल आणि गोदावरी नदी प्रवाही राहील यासाठी उपाययोजना करण्यात येईल, अशी माहिती मेळामंत्री तथा जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी नगरपरिषद कार्यालय येथे आढावा बैठक घेतली. अखिल भारतीय आखाडा परिषद अध्यक्ष महंत रवींद्रपुरी महाराज, जुना आखाडा महामंत्री हरिगिरी महाराज, बडा उदासीन आखाड्याचे इंद्रमुनी महाराज, नवा उदासीन आखाड्याचे महंत गोपालदास महाराज, महानिर्वाणी आखाड्याचे अजयपुरी महाराज, आनंद आखाड्याचे गणेशानंद सरस्वती आणि शंकरानंद सरस्वती, प्रांताधिकारी पवार, पालिका मुख्याधिकारी श्रेया देवचक्के यावेळी उपस्थित होते. महाजन यांनी गोदावरी नदी घाट, नीलपर्वत, बिल्वतीर्थसह भगीरथ घाट, परशुराम घाट, गंगासागर तलाव, अहिल्या संगम घाट तसेच गोलदरी रस्ता तसेच येथील नदीपात्र, गंगासागर तलाव, अहिल्या बंधारा, गोदावरी अहिल्या संगम आणि शहराबाद जव्हार रस्त्यावर शाही स्नानाला पर्यायी व्यवस्थेची पाहणी केली. NCN न्यूजसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.